यासाठी आता आनंदाची बातमी तर शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, त्याची यादी फायनल झालेली आहे. काल व्हिडिओ आपण बनवला होता, तर त्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला यादीसुद्धा दाखवणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला यादी दाखवणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला यादी बघायची आहे. जर शेतकरी मित्रांनो, त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कधी जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तसेच आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यादी बघायची असेल तर सर्वात पहिले तुम्हाला गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की अशा प्रकारे हे गुगल ॲप्लिकेशन आहे आणि इथं तुम्हाला सर्च करायचं आहे PM किसान. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणलं की मला हे जमत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला इथं PM किसान इथं टाईप करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपण इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं PM किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्च केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर सुद्धा बघू शकता की आपण इथं PM किसान सन्मान यानी की PM किसान इथं सर्च केलेलं आहे आणि ही PM किसानची आपल्यासमोर एक साईट ओपन झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या साईटवर क्लिक करायचं आहे, कारण की बघू शकता की शेतकरी मित्रांनो, ही PM किसानची ही गव्हर्नमेंट साईट आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की या आपण साईटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की इथं आता लोडिंगसुद्धा घेत आहे. तर कधी कधी सर्व्हर बी सुद्धा डाऊन येते, तर त्यामुळे तुमचं इंटरनेट माझं कनेक्शन थोडंसं स्लो आहे, त्यामुळे इथं प्रॉब्लेम जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की तुम्हाला मी सर्च करत आहे. सर्च केल्यानंतर इथं PM किसान सन्मान निधी या साईटवर मी ओपन करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडंसं लोडिंग घेईल. तर लोडिंग घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता की आता हे फायनली PM किसान सन्मान निधी योजनेची जी काही ऑफिशियली साईट आहे ती ओपन झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा अजूनसुद्धा लाभ मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं न्यू रजिस्ट्रेशनचं एक ऑप्शन दिलेलं आहे, बघू शकता न्यू रजिस्ट्रेशन. या न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही नवीन यानी की PM किसान सन्मान निधी योजनेचा हे लाभ घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 20वा हप्ता आता मिळवायचा असेल तर तुम्हाला इम्पॉर्टंट ही eKYC तुमची कंप्लीट आहे की नाही तर लवकरात लवकर चेक करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, जर तुमची eKYC complete नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवरही मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपल्याला बऱ्याच शेतकऱ्याला आहे ना 19वा हप्ता आपल्याला हे 24 फेब्रुवारी 2025च्या बँक अकाउंटवर आपल्या जमा झालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच शेतकऱ्याला हे 19वा हप्ता हे 24 फेब्रुवारी 2025ला त्यांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न आहे की दादा, मला हे सांगा की आता शेतकऱ्याचा यानी की 20वा हप्ता हे कधी जमा होणार आहे? बघा, शेतकऱ्याचा 20वा हप्ता हे अजूनसुद्धा त्याची ऑफिशियली यानी की अनाऊन्समेंट झालेली नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण समोर हे बघणारच आहोत की ज्या शेतकऱ्याची ज्या यादीमध्ये नाव असेल त्या शेतकऱ्याला 20वा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याची तारीखसुद्धा मी तुम्हाला सांगतो. आता शेतकरी मित्रांनो, जेव्हा सरकारद्वारे PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर होते तेव्हा या साईटवर आपल्याला 19च्या जागी इथं 20 इथं दाखवेल आणि या तारखेच्या जागी आता जे काय सोमवारी ज्या तारखेला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे या तारखेचे इथं तुम्हाला इथं अपडेट झालेले दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की अजूनसुद्धा PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची काही ही तारीख जाहीर झालेली नाही, कारण की इथं 19वा हप्ता दाखवत आहे आणि इथं 24 फेब्रुवारी 2025 म्हणजेच की आता 19 हप्ता या तारखेला हे जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की खाली आल्यानंतर तुम्ही जर eKYC केली नसेल तर तुम्हाला 21वा हप्ता मिळणार नाही. इथं तुम्हाला बघू शकता की इथं नोटिफिकेशन दिलेली आहे बघा, रजिस्ट्रेशन फार्मर OTP. जर तुम्हाला eKYC करायची असेल तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा eKYC करू शकता. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की OTP basic eKYC is available on PM Kisan पोर्टलवर, CSC सेंटरवर जाऊन तुम्ही eKYC करू शकता. शेतकरी मित्रांनो, खाली आल्यानंतर तुम्हाला 20वा हप्ता मिळणार की नाही त्याची यादी तुम्हाला बघायची असेल तर खाली यायचं आहे. तर इथं सुद्धा तुम्हाला eKYC सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. तर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे. आणि शेतकरी मित्रांनो, बघू शकता की जर तुम्हाला आतापर्यंत PM किसान सन्मान निधीचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले इथं सुद्धा तुम्हाला इथं ऑप्शन दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे ऑप्शन आहे, इथं ऑप्शनवर क्लिक करून आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले, एकूण पैसे किती झाले, अशा प्रकारे तुम्ही इथं स्टेटमेंट चेक करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला SMS येत नसेल तर तुम्हाला मोबाईल अपडेट नंबरवर क्लिक करून तुम्हाला इथं PM किसान सन्मान निधी योजना या योजनाचा योजना नंबरसुद्धा तुम्ही अपडेट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता बेनिफिट लिस्ट ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून आपण आपल्या जे काय गावानुसार आपण शेतकऱ्याची यादी चेक करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं आल्यानंतर इथं आपल्याला स्टेट निवडायचा आहे, कोणत्या आपण स्टेटमध्ये राहतो. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता की आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, तर इथं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपला इथं जिल्हा सिलेक्ट करायचा, आपला जिल्हा कोणता येते. ते शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता आपण एक डेमोमध्ये एक जिल्हासुद्धा घेतलेला आहे. व तसे शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता की आता सब डिस्ट्रिक्टसुद्धा इथं निवडायचं आहे. इथं बघू शकता सब डिस्ट्रिक्ट. आणि आता आपला बघू शकता की आपला जे का तालुका कोणता आहे, म्हणजे की आता शेतकरी मित्रांनो बघा तालुका कोणता इथं निवडायचा, सब डिस्ट्रिक्ट, ठीक आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथं गाव निवडायचं आहे, म्हणजे की तुम्हाला कोणत्या गावाची PM किसान सन्मान निधी योजनेच्या कोणत्या गावाची यादी बघायची आहे ते सर्वात पहिले इथं तुम्हाला निवडायचे आहे. ते शेतकरी मित्रांनो, इथं व्हिलेजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्यासुद्धा तुमच्या गावची यादी बघायची असेल त्या गावावर क्लिक करून तुम्हाला इथं गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचे. इथं बघू शकता गेट रिपोर्टचं ऑप्शन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला इथं क्लिक केल्यानंतर आता बघू शकता की ही PM किसान सन्मान निधी योजनाच्या बघू शकता की ही आमदरी आणि इथं पुसद बघू शकता आणि यवतमाळ आणि महाराष्ट्र या गावाची ही यादी PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20 हप्त्याची यादी ही जाहीर झालेली आहे. म्हणजे की या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता तसेच नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्ता हे तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या अशा प्रकारे ही यादी चेक करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, या यादीत नाव असेल तरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरीचा 7वा हप्ता हे तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा शेतकऱ्यांनी सुद्धा मला प्रश्न केलेला आहे की दादा, मला अशा प्रकारे ही लिस्ट बघता येत नाही आहे. बघा भाऊ, आता तुम्ही मी जसं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलं, नाही तर तुम्ही तुमचा जिल्हा सांगा आणि तुमचा तालुका सांगा आपण आणि तुमचं गाव सांगा, आपण तुम्हाला PDF बनवून तुमच्या व्हॉट्सअपवरही पाठवून देईल PDF. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, अजून काही information पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.